आज अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्प सादर केला असून कोणत्या घोषणा या अर्थसंकल्पात झाल्या आहेत, त्याचबरोबर कोणत्या गोष्टी महागल्या तर कोणत्या गोष्टी स्वस्त झाल्या आहेत, शेतकरी, तरुण वर्ग, महिला आणि पगारदारांसाठी नेमके या अर्थसंकल्पातून काय मिळणार, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. अर्थसंकल्पातील महत्त्वाच्या घोषणा पुढीलप्रमाणे आहेत. प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेला 5 वर्षांची मुदतवाढ, शैक्षणिक कर्जासाठी 3% व्याजासाठी ई-व्हाउचर, देशातल्या नव्या महामार्गाची घोषणा, ग्रामीण विकासासाठी 2.66 लाख कोटी रुपये, मुद्रा कर्ज मर्यादा वाढवून 20 लाख रुपये झाली, 12 औद्योगिक उद्योगांना मंजुरी दिली जाणार आहे, रस्ते जोडणी प्रकल्पांसाठी 26,000 कोटी रुपये, उच्च शिक्षणासाठी 10 लाख रुपयांपर्यंत कर्ज, बिहारमध्ये मेडिकल कॉलेजची घोषणा, आंध्र प्रदेशला 50,000 कोटीचे अर्थसहाय्य, बिहारमध्ये महामार्गासाठी 26,000 कोटी रुपये, आंध्र प्रदेश राजधानी अमरावतीच्या विकासासाठी 15,000 कोटी रुपये, शहरी गृहनिर्माण योजनेसाठी 10 लाख कोटी रुपये. बजेटमध्ये तरुणांसाठी काय? खाजगी क्षेत्राच्या सहकार्याने ई-कॉमर्स निर्यात केंद्र तयार केले जाईल आणि तरुणांच्या इंटर्नशिपसाठी सर्वसमावेशक योजना आणली जाईल. 5 वर्षात टॉप 500 कंपन्यांमध्ये 1 कोटी तरुणांना इंटर्नशिप, 100 शहरांमध्ये औद्योगिक पार्क विकसित केले जातील. MSME हमी योजनेअंतर्गत 100 कोटी रुपयांपर्यंतची कर्जे उपलब्ध होतील. मुद्रा कर्ज मर्यादा 10 लाख रुपयांवरून 20 लाख रुपयांपर्यंत वाढवली आहे. देशात उच्च शिक्षणासाठी 10 लाख रुपयांपर्यंत कर्ज देण्याची घोषणा. दरवर्षी 25,000 विद्यार्थ्यांना सवलतीच्या दरात 7.5 लाख रुपयांचे कर्ज मिळेल. पहिल्या कामावर थेट EPFO खात्यात 15,000 रुपये दिले जातील. ग्रामीण भागासाठी महत्त्वाच्या घोषणा खालीलप्रमाणे. गावागावात पोस्ट बँकेच्या 100 शाखा उघडणार. प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेचा चौथा टप्पा घोषित. 25,000 गावांपर्यंत रस्ते पोहोचवणार. काय स्वस्त होणार? सोनं चांदी स्वस्त होणार. सोनं चांदीवर 6.5% ऐवजी 6% आयात कर. मोबाईल हँडसेट, मोबाईल चार्जरच्या किमती 15% कमी होणार. मोबाईलचे सुट्टे भाग, लिथियम बॅटरी, इलेक्ट्रिक वाहने, सोलार सेट, कॅन्सरवरची औषधे स्वस्त होणार. पोलाद, तांबे उत्पादनावरील प्रक्रियेवर कर सवलत. चामड्यांपासून बनणाऱ्या वस्तू, PVC, flex banner, विजेची तार स्वस्त होणार. काय महागणार? प्लॅस्टिक उद्योगांवर करांचा बोजा वाढणार. प्लॅस्टिक उत्पादने महाग होणार. नोकरदार वर्गासाठी मोठ्या घोषणा. EPFO अंतर्गत पहिल्यांदाच नोंदणी करणाऱ्या कर्मचाऱ्यांना एका महिन्याच्या पगाराच्या 15,000 रुपयांपर्यंत थेट लाभ हस्तांतरणाद्वारे 3 हप्त्यांमध्ये जारी केला जाईल. कंपनी आणि कर्मचारी दोघांनाही नोकरीच्या पहिल्या 4 वर्षात EPFO योगदान अंतर्गत थेट प्रोत्साहन दिलं जाईल. नियोक्त्यांना पाठिंबा देण्यासाठी सरकारनं अर्थसंकल्पात म्हटलं आहे की अतिरिक्त कर्मचाऱ्यांच्या मासिक योगदानाची 2 वर्षांसाठी 3,000 रुपयांपर्यंत परतफेड केली जाईल.
अर्थसंकल्पात नव्या करप्रणालीनुसार कर रचनेत झालेले बदल पुढीलप्रमाणे: 0 ते 3 लाख उत्पन्न कर नाही, 3 ते 7 लाख उत्पन्न 5% कर, 7 ते 10 लाख उत्पन्न 10% कर, 10 ते 12 लाख उत्पन्न 15% कर, 12 ते 15 लाख उत्पन्न 20% कर, 15 लाखांपेक्षा अधिक उत्पन्न 30% कर. त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या घोषणा पुढीलप्रमाणे आहेत. पगारदारांसाठी स्टँडर्ड डिडक्शन दर 50,000 वरून 75,000 रुपये. उशिराने TDS भरणे गुन्हा नाही. नव्या प्राप्तिकर रचनेत 17,500 रुपये वाचणार. दीर्घकालीन भांडवली नफ्याच्या दरात वाढ. फ्युचर अँड ऑप्शनची कर कक्षा वाढवण्याचा निर्णय. अर्थसंकल्पाबद्दल सविस्तर व्हिडिओ आपण लवकरच तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. जर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.